महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी सुचू दे. निवडणुकीत जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देतो. निवडणुकीला एक वर्ष पूर्ण होत आलं, पण Devendra Fadnavis अजूनही कर्जमाफी देत नाहीत. या महाराष्ट्रामध्ये 86,000 कोटीचा शक्तिपीठ प्रकल्प शेतकऱ्यांच्यावर लादलेला आहे. शेतकरी जमिनीपासून उद्ध्वस्त होणार आहेत आणि आम्ही असं म्हणतो की शक्तिपीठ महामार्ग रद्द करा. 86,000 कोटी शेतकऱ्यांना दिले तर 2025 आणि 2030 या दोन वेळा या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. हे जनआंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्रामध्ये Kolhapur जिल्ह्यातून सुरू झालं आहे. आज या दिंडीचा तिसरा दिवस आहे. उद्या ही दिंडी नरसोबावाडीमध्ये जात आहे. रवळनाथाचा आशीर्वाद घेतलेला आहे, त्याचबरोबर आजऱ्याच्या रवळनाथाचा आशीर्वाद घेतलेला आहे, आदमापुरांचा आशीर्वाद घेतलेला आहे, आई अंबाबाईचा आशीर्वाद घेतो, वडणग्यामध्ये पार्वतीचा आशीर्वाद घेऊन ही दिंडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये पन्हाळ्याला अभिषेक घालून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला साकडं घालतं की शेतकऱ्याला कर्जमुक्त कर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.